नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज जागतिक मातृभाषा दिनानिमित्त निमित्त दिन आहे आणि आज मराठी साहित्य संमेलन जे की अठ्ठ्याण्णव वर्ष त्याचं आहे. आज मराठी साहित्य संमेलनाचं दिल्ली येथील तालकटोरा मैदानावर शिवछत्रपती शिवाजी महाराज संकुल त्या नगरीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालं. व्यासपीठावर सरहद संस्थेचे संस्थापक आणि सर्वेसर्वा संजय नहार, अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भावाळकर, सम्मे या साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष ज्येष्ठ नेते खासदार शरदचंद्रजी पवार आणि सत्त्याण्णव्या साहित्य संमेलनाचे म्हणजे मावळते अध्यक्ष प्राध्यापक शोभणे आदी मान्यवर उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून संमेलनाचं उद्घाटन कर प्रारंभ झाला. यावेळी सरहदचे संजय नहार, स्वागताध्यक्ष खासदार शरदचंद्रजी पवार, माजी अध्यक्ष शोभणे, या संमेलनाच्या अध्यक्षा तारा भावाळकर यांनी आपली आपलं मनोगत व्यक्त केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या जवळपास अर्ध्या तासाच्या भाषणात पाच सहा मिनिटं मराठी अस्खलित मराठीतून सर्वांचं स्वागत आणि त्यांच्या मराठी साहित्याविषयीच्या भावना व्यक्त केल्या. त्यांनी मी महाराष्ट्रातील संत शिरोमणी असलेल्या ज्ञानबा तुकोबांचं दिल्लीच्या दिल्ली या राजधानीत पंतप्रधान म्हणून अभिमानानं स्वागत करत आहे असं गौरवोद्गार ही त्यांनी यावेळी काढले. त्यांनी ज्येष्ठ साहित्यिक, त्यांच्या साहित्य रचना, संतांची अभंग, त्यांच्या गाथा याबद्दलही आपल्या भाषणात उल्लेख केला आणि मग त्यानंतर साहित्य संमेलन खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. आज साहित्य संमेलनाच्या उद्घाटनानंतर एक परिसंवाद पण होणार आहे. या ताल कटोरा मैदानावर साहित्य संमेलनाच्या स्थळाला शिवछत्रपती शिवाजी महाराज त्यांचं नाव देण्यात आलं आहे. तर मध्ये विविध दालनांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदी महापुरुषांची नावं देण्यात आली आहेत. साहित्य संमेलनाला अगदी मोठ्या संख्येनं महाराष्ट्रातून साहित्यिक, साहित्य रसिक यांनी हजेरी लावलेली आहे आणि त्याचं सर्वत्र गर्दी दिसत आहे. तिथं अनेक प्रकाशकांनी आपले बुक स्टॉल पण लावले आहेत आणि अभि आपल्या अभिमानाचं मला सांगावं वाटतं की आपल्या दखल प्रकाशनाचं मी मी गणेश तुकाराम शिंदे म्हणून लिहिले, मी गणेश तुकाराम शिंदे यांनी लिहिलेलं पुस्तक लोकसभेत मराठवाडा हे जिथं लोकसभा सभेचं स्थान म्हणजे स्थळ आहे त्या नवी दिल्लीतल्या साहित्य संमेलनाच्या पुस्तक दालनात दोन तीन दालनात ते तिथं विक्रीसाठी पण आणि सहज वाचकांना पाहण्यासाठी पण उपलब्ध आहे. त्याचा मला आणि आप धाराशिवकर म्हणून तुम्हा सर्वांना पण अभिमान वाट वाटावा अशी बाब आहे. आता हे संमेलन उद्या आणि परवापर्यंत चालणार आहे. संमेलनाला अनेक खासदार, आमदार, मंत्री आदी जणांची पण उपस्थिती. पंधरा डिसेंबरच्या अगोदर किंवा नंतर टिपेश्वर अभयारण्यातून आलेला रामलिंग राम रामलिंग अभयारण्यात आलेला साडू वाघ हा अधूनमधून दिसतो अशा चर्चा असतात. काल तर पार उमरगा तालुक्यातील लोकांनी आमच्याकडे वाघ आल्याचं चर्चा सुरू केली. मग तिथं वन विभाग गेला, सगळी पाहणी केली, पण त्यांना कुठं पाऊल खुणा दिसल्या नाही किंवा वाघानं कुठं काही शिकार केल्याचं पण पाहायला मिळालं नाही. त्यामुळे मग ती एक अफवाच होती का काय, इथपर्यंत लोकांची आता चर्चा गेली आहे. म्हणजे लोक वाघाचं ह्या असं वेगळंच असं आता भीतीचं वातावरण सगळीकडे निर्माण करून तिसरं काय करण्याच्या प्रयत्नात आहेत की काय, अशी शंका येण्या इतपत आता वातावरण साडू वाघानं या पूर्ण धाराशिव जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्याच्या काही भागात तयार केलेला. साडू वाघाला सात दिवसात पकडा असं निवेदन गेल्या शुक्रवारी.
माधव जाधव आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी येडशी अभयारण्यात, रामलिंग अभयारण्यातील वन विभागाच्या कार्यालयात जाऊन दिलं होतं आणि सात दिवसात आपण त्या वा याचा हे केलं नाही तर मग आम्ही आंदोलनाची पुढील दिशा ठरवू असंही, सॉरी माधव नाही मनोज जाधव यांचं यांनी त्यावेळी सांगितलेलं होतं. आणि मग आज मनोज जाधव यांनी चक्क कागदी वाघ सोबत नेला आणि तो रामलिंग अभयारण्यातील वन विभागाच्या कार्यालयातील जे मुख्य अधिकारी आहेत त्यांच्या खुर्चीवर त्याला ठेवला. कारण गेल्या शुक्रवारी जसं तिथं वन विभागाचं कोणी अधिकारी किंवा हे नव्हते तसं आजही होतं. आजही तिथं ना ह्या अभयारण्याचे प्रमुख वन विभागाचे प्रमुख उपस्थित नव्हते ना कोणी त्यांचे सहकारी, म्हणून जाधवांनी मग कागदी वाघ त्यांच्या खुर्चीवर ठेवत आपलं म्हणणं आल्यानंतर तरी बघा आणि ह्या तुमच्या खुर्चीवरील किमान कागदी वाघ तरी पकडा असंच त्यांनी त्यांचं वन विभागाला सांगणं असं होतं की काय असं त्यांच्या आजच्या आंदोलनात वाटत होतं. आता त्यांनी तर त्यात गेल्या शुक्रवारीच एक महिन्याचा कालावधीचा पण दिला होता आणि महिन्यात साडू वाघाचा वन विभागाला ठाव ठिकाणा लावता आला नाही, त्याला पकडता आलं नाही, तर मात्र हे मनोज जाधव आणि त्यांचे सहकारी एक गाढव जिल्हाधिकाऱ्यांना आणून देणार आहेत आणि हे गाढव जिल्हाधिकाऱ्यांनी वनमंत्री गणेश नायकांपर्यंत पोहोचवावं असं त्यांचं म्हणणं असणार आहे. आता बघूया मग तेवढं खरंच वनमंत्र्यांसाठी गाढव पाठवावंच लागतं की त्याच्या अगोदरच वन विभाग शहाणा होऊन अगदी दिवस रात्र एक करून साडू वाघाला पकडतो, याकडे सर्वांचं आपलं लक्ष राहणार. एकंदरीत साडू वाघाचं दहशत धाराशिवचा पूर्ण जिल्हा म्हणला तरी हरकत नाही आणि बार्शी आणि मोहोळ तालुक्यात आहे हे मात्र निश्चित. आणि ही दहशत कमी व्हावी यासाठी प्रयत्न का केले जात नाहीत असं जाधव आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं म्हणणं आहे. कारण तिकडं इकडं रामलिंग अभयारण्यात वाघ आहे म्हणून इकडं सर्व त्याचा शोध घेण्यासाठी कर्मचारी आणि विदर्भातील किंवा दुसऱ्या अभयारण्यातील रान मोकळं सोडून एकंदरीत वाघाच्या तस्करीला तर हे मदत करत नाहीत ना असं जाधवांचा आरोप आहे. आता एवढं काही होणार नाही पण झालंय मात्र असं. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.